नमस्कार मी वर्षा मोरे जय महाराष्ट्राच्या बात लोकसभेची या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या सोबत आहेत काही पक्षाचे पदाधिकारी आपण त्यांच्याशी मला सांगा चारसो पार यावर आपलं काय म्हणणं आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीने जे नारा दिला आहे अफकीबार चारसार ही एक खूप मोठी हास्या घटना आहे आपण पाहतो मी तर म्हणतो सध्या देशाची परिस्थिती ते जाणार नाही अकोल्याची परिस्थिती पाहिलं तर अकोल्याच्या अकोल्यामध्ये अकोला हा दहा वर्षापासून प्रलंबित आहे अकोल्यामध्ये तापमानावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी उपाययोजना केल्या नाही आहे आज अकोला शहरातील एका वृत्तपत्रकांनी बीजेपीची पूर्ण उघड पोळ उघड केलेली आहे आपण इथे पाहतो की जे विद्यमान खासदार आहेत हे गावामध्ये पोहोचले सुद्धा नाही आहेत आपण सध्याचे उमेदवार आहेत त्यांना प्रत्येक गावामध्ये हा प्रश्न कळला जातोय की तुम्ही आमच्या गावापासून तुमच्या उमेदवाराच्या आधी आले का आभार नाही आहे म्हणून म्हणतो जे बीजेपीनी जी भूमिका केली अकोल्यापासूनच त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे जे प्रलंबित मुद्दे आहेत ते कोणते आहेत म्हणजे विकास हा अकोल्यानं कधी पाहिलाच नाही आपण आपण की हा गार्डन मध्ये उभा आहे या गार्डनची परिस्थिती पहा आपण ज्या पुलाजवळ उभा आहे हा पुलही उद्घाटनाच्या सहा महिन्यात पडला आपल्या बाजूला जो टनल आहे जो टनल बनला आहे हा बाराही महिने बिनवर्षात मेंढक याच्यात असतात म्हणजे हे परिस्थिती आज आपल्या अकोल्याची आहे आताचा खासदार काय वाटते आपल्याला सध्या बाळासाहेब आंबेडकर हेच या अकोल्याला सुधरू शकतात आणि हेच खासदार राहतील आपल्या अकोल्याची अकोल्याचा विकास झालेला आहे का काय वाटते अकोल्याचा विकास हा शंभर टक्के झालेला आहे याच्या पुढेही विकास चालू राहील अकोल्याचा विकास काय आहे हे येणाऱ्या चार तारखेला जनता मतपेटीतून दाखवून देणार आहे आणि अकोल्यासारख्या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत ते अतिशय गतिमान पद्धतीने विकास करत आहेत अकोल्याच्या ग्रामदैवतावर ज्या समाजकंटकांनी दगडफेक केली आज काँग्रेसच्या प्रचारामध्ये सर्वात जास्त ते समाजकंटकच आपल्याला समोर दिसत आहे आणि अकोला महानगर अकोला जिल्हा अकोला रिसोड लोकसभा ना मतदारसंघातले नागरिक हे त्यांना माफ करणार नाहीत अप्तीबार पार हा मोदीजींनी दिलेला नारा आहे आणि या भारतीय लोकसभेमध्ये या लोकसभेमध्ये निवडून जाणारा सर्वात युवा खासदार आपल्या अकोला जिल्ह्याचा राहील अनुध्दे हे शंभर टक्के यशस्वी होऊन विजयी होतील तिरंगी लढतीचं जे चित्र आहे ते कशा प्रकारचं आहे काय वाटतं याबाबत तिरंगी लढत ही जी आहे हा फक्त एक काही पक्षांनी पालेला एक दिवा स्वप्न आहे कुठल्याही प्रकारची लढत वगैरे नाही आहे जनता भारतीय जनता पक्ष

उसका मैं तो निषेध करता हूँ और मोदी सरकार बीजेपी सरकार ने हमेशा ही हमारे हक छीनने का काम करिए जैसे कि हमारे नौकरियों की भर्ती हो गई सफाई कर्मचारी की भर्ती हुई लाल पाकि समिति का खात्मा करने का काम हमेशा तो मोदी सरकार ने की है और मोदी सरकार ने जो ये लाल पाकि समिति है जो सफाई कर्मचारी की नौकरिया है ये सरल सेवा में इसकी सरल सेवा में भर्ती करने का काम की है जिसका वाल्मीकि सेना पूर्व निशेद करती है और आने वाले समय में आंदोलन अकोल्यात मोठा बेरोजगारीचा प्रश्न आहे याबाबत आपण काय सांगाल अकोल्यामध्ये मोदी सरकारने तरुणांचा विचार कधी केलाच नाही तरुण मोठ्या प्रमाणात बेरोजगारी चालू आहेत आणि यांनी मागाई वाढून ठेवलेली आहे तरी मोदी सरकारचा मी जाहीर निषेध करून सांगतो की अकोला जिल्हा हा परिवर्तन घडवणार आणि निश्चित नाही ते इथे दादा पाठीशी निवडून येणार अकोला मध्ये चुरशीची तिरंगी लढत आहे आणि हे कोण बाजी मारणार यात हे निकालानंतर स्पष्ट होईल वर्षा मोरे जय महाराष्ट्र न्यूज अकोला